सांगली टिंबर एरियामध्ये क्रेनच्या गलथान कारभारामुळे नागरिकांचा जीव धोक्यात, क्रेनधारकांचे बंदोबस्त करा, संतप्त नागरिकांकडून मागणी करण्यात आली आहे. सांगली टिंबर एरियामध्ये लाकडे उचलण्यासाठी क्रेनचा उपयोग केला जातो. मात्र बेहिशोबी वजनाचे लाकडे रस्त्यावरून फरफटत नेत असतात. त्यामुळे रस्ता खचून खराब होत आहेत. मेहता हॉस्पिटल मागे विद्युत प्रवाह सुरू असणाऱ्या लाईटच्या खांबाला क्रेनने धडक दिली आहे. त्यामुळे एखादा अपघात घडण्याची शक्यता होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यामुळे नवीन वसाहतमध्ये गेली 5 तास लाईट बंद अवस्थेत होती. अशा बेजबाबदार क्रेनधारकांवर प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी संतप्त स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आज मेहता हॉस्पिटल टिंबर एरिया या भागामध्ये ह्या क्रेनवाल्यांच्या सुळसुळाट एवढा जोरात चालू आहे. कारण ह्याच्या मागचं कारण असं आहे की ह्या भागामध्ये टिंबर एरिया असल्यामुळं अवजड वाहतुकीचा लोड जो आहे, लाकडाचा जो लोड असतो तो अतिप्रमाणात असतो. त्या संदर्भात इथले काही मालक लोक आहेत, त्यांनी हे क्रेनचं भाडेतत्वावर काम करत असतात, पण त्यांना इथल्या कोणत्याही सर्वसामान्य लोकांचं काहीही घेणं देणं नाही. त्यामुळे ते कोणत्याही पद्धतीनं लाकडं 2-2 3-3 टनाचं वाहतूक जे आहे ते करत असतात. कुठल्याही क्रेन मालकांना कुठल्याही याचं गांभीर्य नाही आहे. त्यामुळं आज ह्या मेहता हॉस्पिटलच्या पाठीमागं जर तुम्ही बघायला गेला तर आज हा MSEBचा जो पोल आहे तो एवढा जोरात त्यांनी धडक दिलेला आहे. नशीब असं की ह्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही. त्यामुळं आज मी या भागातला एक नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून मी या ठिकाणी आज ह्या ठिकाणी हे दाखवून देण्याचं काम करतो की क्रेनवाले असतील किंवा ह्या MSEBवाले असतील, यांचं कोणतंही काम व्यवस्थित आणि न कारभारी काम करणारं हे काम करत असतात. इथून पुढं ह्या इथल्या क्रेनवाल्यांच्यावर शासनानं योग्य ते कारवाई करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांचे ज्या ज्या कारवाई होतील त्यांच्यावर कडक कारवाई करून योग्य ते निर्णय घेण्यात यावा.